बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचं आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी दारव्हा येथे हजारोच्या संख्येनं सकल बंजारा समाजाच्या पुढाकारानं भव्य मोर्चा काढण्यात आला. यात महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक पारंपरिक बंजारा वेशभूषेत सहभागी झाले होते. मोर्चाची सुरुवात स्थानिक बंजारा भवन येथून झाशी राणी चौक, आर्णी बायपास, बसस्थानक मार्गे मार्गक्रमण करत गोळीबार चौक येथे जाऊन मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक पारंपरिक बंजारा वेशभूषेत सहभागी होत यावेळी मोर्चेकरांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी मोर्चेकऱ्यांना संबोधित केलं. या मोर्चात तालुक्यातील सर्व गावांमधून महिला, युवक सहभागी झाले होते. यावेळी सकल बंजारा समाजाकडून उपविभागीय अधिकारी दारव्हा यांच्यामार्फत राज्य शासनाला निवेदन देण्यात आलं.